तर मस्तपैकी तीनशे ग्राम आवळे मी स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतलेत. तर चला आता आपण यांना चिरून घेऊया. तर जमेल तसे आवळ्यांना चिरून घ्यायचं आणि चिरल्यानंतर जी त्याची बी राहते ना, सगळ्या बिया अशा मस्त उकळून घ्यायच्या आणि त्याचं ते पाणी प्यायचं, मस्त असतं शरीराला. तर अशा प्रकारे आपण मस्त असा हा आवळा सगळा चिरून घेतलाय. आता हे चिरलेले आवळे ना आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त असं जाडसर वाटून घ्यायचं, अगदी बारीक नाही वाटायचं. आता यामध्ये आपण घालूया दोन तीन विलायच्या आणि दोन तीन काळे मिरे, लवंगही घालू शकतो. आता मस्त वाटून घेऊ. बघा अशा प्रकारे तसं जाडसरच वाटायचं आणि पाणी अजिबात नाही घालायचं, पेस्ट नाही करायची. मस्त वाटून झाले. आता बनवायला घेऊ. आता गरम कढाईमध्ये मी दीडशे ग्राम गूळ घेतलाय बारीक चिरून. तीनशे ग्राम आवळ्यासाठी दीडशे ग्राम गूळ पुरेसा आहे. अजून गोड पाहिजे असेल अजून घातला तरी चालेल. आता यामध्ये वाटलेला आवळा घालू. गुळालाही छान पाणी सुटायला लागले. पटकन असं सगळं मिक्स करून घेऊ. मस्त या गुळ आणि हा आवळा खूप सुंदर लागतो बरं का, नक्कीच करून बघा. आता छान गुळही छान शिजतोय बघा, थोडंसं पाणी पण आटलंय. आता एक चमचा सुंठ घालू, सुंठ पावडर, एक दालचिनीचा तुकडा आणि चवीपुरतं मीठ. मिठाने मस्त लागतं बरं का आवळा. आणि त्यामध्ये परत घालायचे एक चमचा लाल तिखट. खूप टेस्टी लागतं, चटपटीत. मस्त सगळं मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झाल्यानंतर दोन चार मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊ. छान आवळा शिजून घ्यायचा आहे आपल्याला. तर दोन चार मिनिटांनी बघा किती छान कलर दिसतोय, मस्त दिसतंय की नाही आवळा. हा आवळा मुरब्बा आहे, नक्कीच करून बघा, खूप टेस्टी आहे, च्यवनप्राश सारखाच लागतो. बघा सुंदर दिसतंय ना. आणि ही दालचिनी आपण घातली आहे ना बघा, आणि एक मस्त टेस्ट येते. आणि अख्खी विलायची घातली ना सालासकट, त्यांनी एक मस्त चव वाढते बरं का मुरब्ब्याची. आता हा मस्तपैकी आपला आवळा मुरब्बा किती सुंदर दिसतोय. रोज एक चमचा खायचा आणि हे दोन तीन महिने मस्त टिकतो, छान टेस्ट लागते. आता आवळ्याचा सीझनही चालू आहे, नक्कीच करून बघा हा आवळा मुरब्बा, खूप टेस्टी, लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडेल आणि झटकीपट होतो. तर आता हे मस्त आपलं झटकीपट आवळा मुरब्बा झालेला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.